जागतिक वसुंधरा दिवस हा जगभर साजरा केला जातो. आपली वसुंधरा अर्थात आपली पृथ्वी व्यवस्थित राहावी, तिची सर्वांनी काळजी घ्यावी आणि यासाठी जनजागृती व्हावी म्हणून हा दिवस खरं तर साजरा केला जातो. प्लास्टिकचा वापर कमी व्हावा, पर्यावरणाची काळजी घेतली जावी, झाडं लावली जावी असे अनेक संदेश या बाबतीत दिले जातात आणि त्या माध्यमातून जनजागृती केली जाते. याच अनुषंगानं Lokseva e school and junior college Pashan येथील इरा किनेस्थेटिक डे केअरमध्ये जागतिक वसुंधरा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी चित्र काढून आपल्या पृथ्वीबाबतच्या भावना व्यक्त केल्या. मुलांनी यावेळी झाडं लावली, झाडांना पाणी दिलं. याबरोबरच शिक्षकांनी त्यांना वीज व पाण्याची बचत कशी करावी याविषयी मार्गदर्शन केलं. संस्थेच्या शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील व प्राचार्य शॉफिमॉन पी एच यांच्या मार्गदर्शनाखाली प्री प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका नेहा अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डे केअरच्या समन्वयक रश्मी आंभोरे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
Trees give us clean and fresh air. We should love it in every way. Keep the earth safe and green. Say no to plastic, stay green. We should plant more new trees, clean rivers, lakes, land and seas. Keep Earth Day is a special day. Let's protect it. Let's protect it in all ways. Thank you.
Today I am part of Daycare's Earth Day celebration and I would like to share some points on how to keep the earth clean. First, don't throw plastic anywhere. Reuse it or throw it in the dustbin. Second, don't cut trees. Third, save water. Fourth, stop pollution. And fifth, don't waste electricity.